जम्मू काश्मीरमधल्या डोडा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक. लष्कराच्या एका अधिकाऱ्यासह 4 जवानांना हौतात्म्य. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून 2 दिवसांच्या मॉरिशसच्या दौऱ्यावर. उभय देशांमधील बहुआयामी द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यासाठी महत्त्वाचा दौरा. EPFOमध्ये गेल्या वर्षीच्या मे महिन्यापासून आतापर्यंत 55% अधिक नव्या सदस्यांची नोंदणी. प्रथमच नोकरी करणाऱ्या युवा मनुष्यबळाचा समावेश, केंद्रीय वित्तमंत्र्यांची माहिती. सर्व विमानं आणि विमान इंजिनांचे सुटे भाग यावर एकसमान 5% IGST लावण्याची नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांची घोषणा. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदासाठी डोनाल्ड ट्रम्प रिपब्लिकन पक्षाचे अधिकृत उमेदवार. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात लाखो भाविकांची मांदियाळी. संतांच्या पालख्या आज पंढरपुरात दाखल होणार. प्रधानमंत्री पीक विमा भरण्यास मुदतवाढ. आता 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना भरता येणार विम्याची रक्कम. मुंबई द्रुतगती महामार्गावर मध्यरात्री पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या खासगी बसला अपघात. 5 जणांचा मृत्यू, 42 जखमी. यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत देशभरात 575 लाख हेक्टरवर पेरण्या. तेलबियांच्या लागवडीचं क्षेत्र यंदा विस्तारलं. आणि संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवर आज मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती.